नमस्कार भावांनो बहिणींनो, पा माझ्या भावाचे लेकरं दाखवते मी तुम्हाला. या रे इकडं मायाकड. <laughs> बोला, या इकडं. बोलता का? हा आतू म्हण मला, आतू आतू म्हण, आतू आतू म्हण बाळा,
Two, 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 two,
म्हण <laughs> आतू. जेवला का तू? जेवण केलं? हा, जेवण केले का तुम्ही?
हा,
काय खाल्लं?
पाहतो
पाव खाल्ले?
पाहतो
मला नाही समजू राहिलं. तू जेवला का? काय खाल्लं मा?
पोळी
पोळी. मम्मी का मम्मीने दिली ती का? हा, मी कोण आहे तुई? मी कोण आहे?
आतू
आत्तू. हो. पप्पा कुठे आहे?
पप्पा मम्मा दादा
कुठे आहे? थांब ना, बोल ना म्हणा. काय करता तुम्ही?
काय करता तुम्ही?
जेवण केलं का तुम्ही?
का तुम्ही
कसे आहेत?
कसे आहेत?
मी लय फिरतो,
ते तुम्ही
लय फिरतो मी. <laughs> मला मम्मी म्हणती म्हणा फिरू नको तरी फिरतो.
म्हणजे
हा, का म्हणली मम्मी?
मी कावाने
हा, काय म्हणली मम्मी? फिरू नको तरी फिरतो मी. गाड्याला बांधा म्हणतोय दोन दोन दोऱ्या. इकडे ये, चाल इकडे चाल, चाल ना दादा, चला आपण इकडे म्हणा. पाय पाय बोल आता तू. नाही बोलायचं? मी चालले आता मम्मा मानायला. <laughs> छोटे छोटे आहेत लेक, भावाचे लेकरं तर मस्त बोलते ते पण पळाले आता, थोडंच बोललेत काहीतरी. या इकडे, चला चला. <laughs> जाऊन उभे राहतेत ते. <laughs> दादा काय करतो? दिसत नाहीत ते, ते पळायला लागले आता. <laughs> म्हणतोय मम्मी म्हणते फिरू नको. चालली मी आज गावाला, जाऊ का? जाऊ? <laughs> पळायला लागले ते इकडं तिकडं. लय ऊन आहे, सावलीत हेडो काढातच थोडं बरं वाटतंय. गाड्यान हे जात्यात. हरसू भैयाचं चाललंय आता झोका खेळणं. हाय ना भैया? सगळं सामान पॅक केलंय आता, काही नाही राहिलं आता. आता काही टिफिन पॅक करावं लागेल ना आता परवासात. उद्या तर तुमची ताई आता घरी राहीन आता ह्या टायमाला. आता आईला नाही करमू राहिलं, आई नाराज झाली. आईनं पहा कशा हात भरू भरू बांगड्या भरल्यात, हात भरू भरू बांगड्या भरल्यात आईनं. चायना ऐ भैया, त्या पायातल्या चायना आण इकडं. भैया ते चायना आण इकडं.
तर मै भाशी म्हणू लागली, ताई आ तू तो चॉकलेटी कलरच्या बांगड्या भरायच्या होत्या म्हणे, एवढ्या कशाला भरल्या? पण आई म्हणे आता दोन महिन्यानंतर सकरा देते म्हणे, मग तू तिकडं बांगड्या भरत नाही तर इथूनच भरून जाय म्हणे. आणि आई काय हिडवत येत नाही. आईनं नेमकीच आता भांडे घासलेत, घर पुसायचंय. आणि घुंगराच्या चायना घेतल्यात आईनं मला. चांदीच्या घे म्हणू लागली, म्हणलं नको आई काय नाही म्हणलं, लय भाव आहेत आणि तू काय म्हणलं घेऊ नको चांदीच्या. तर मग म्हणे चांदीच्या घेते म्हणे. आणि मला घुंगराच्या चायना लय आवडत्यात, छन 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 आवाज येतोय. तर तर ही मेहंदी लावेले पायाला म्हणून काढून ठेवल्यात म्या त्या, मस्त आहेत. तर हरसू भैया म्हणे मम्मी तू एवढ्याल्या मोठ्याल्या चायना घालत नाही म्हणे, तर कशाला म्हणे. तर मग मी काय मंगळसूत्र गळ्यात घालत नसते, पण आई म्हणे आता जायचं तर घाल म्हणे ताई, मग परसमध्ये कुठं सांभाळत बसती म्हणे, त्याच्यामुळं. आणि आता लंबी पोत काढून टाकली मी आता. आता एकच मणी ठेवत असते मी गळ्यात, तर ते एकच मंगळसूत्र ठेवायचं, काढेलच असते तर गाठायचे काम नाही पडत. मग ती तुटली आता मोठी, तर मी म्हणलं काय नाही गाठायची, जाऊ दे. तर भैया चाललं होतं मग मी एवढ्याल्या चायना कशाला घेतल्यात, पण मी म्हणलं मला आवडत्यात भैया, आता आईला एकदा घर पुसून देते आणि लगेच मग तरी पण आता हरसूच्या पप्पाला फोन करावा लागेल, ती तिची गाडी आहे काय त्यानं तिकीट गिकीट काढेली, तिकूनच बुक झाले. हो चाललो. <laughs> जावं लागन आम्हाला दुपारून, दुपारून घ्या जा मग काळजी. <laughs> तर हेडो काढा म्हणलं, मग हेडो कसा वाटतोय तर नक्की सांगा कमेंटमध्ये. तुमच्या ताईच्या चेहऱ्याचे सालटे तर एवढे गेलेत उन्हानं, लय चमडा असा लय भाजल्या गेलंय तर लयच उन्हानं. आणि यानंतर आई बोलू लागली गावाकडे आलं तोंड बांधता येत नाही का तुला असं तसं. तर हेडो कसा वाटतोय तर नक्की सांगा भावांनो बहिणींनो कमेंटमध्ये. बाय भावांनो बहिणींनो, भेटते उद्याच्या.